धनतेरस, धनत्रयोदशी म्हणजे दिवाळीचा दुसरा दिवस. तर या दिवशी आपण धन्वंतरी देवाची पूजा करत असतो. धन्वंतरी देव हे आरोग्याचे देवता मानले जाते. तर या दिवशी आपण धन्वंतरी देवाला प्रार्थना करतो की माझ्या परिवाराला, माझ्या परिवारातल्या जेवढे सदस्य आहेत त्यांना उत्तम स्वास्थ्य आणि निरोगी आरोग्य लाभो. याशिवाय आपण या दिवशी आयुर्वेदिक जसे की तुळस, कडुलिंब, त्याचबरोबर कढीपत्ता वगैरे यांची पूजा करतो. त्याचबरोबर आपण या दिवशी ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम, त्याचबरोबर आपण मसाल्याचे पदार्थ जसे की लवंग, दालचिनी, वेलदोडे, सुंठ वगैरे यांची आपण पूजा करत असतो. खरंच या दिवसाला खूप महत्त्व आहे, कारण की या दिवशी आपण मसाल्याची, आयुर्वेदिक वस्तूंची जर पूजा केली तर आपल्या घरामध्ये रोगराई येत नाही. खरंच आपलं शरीर निरोगी असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की शरीर जर निरोगी असलं, शरीर जर स्वस्थ स्वस्थ असलं तर आपण आपल्या मनामध्ये जेवढ्या पण आशा आकांक्षा असेल ते आपण किंवा इच्छा वगैरे असेल तर ते आपण पूर्ण करू शकतो. त्यामुळे शरीर स्वस्थ असणं खूप गरजेचं आहे. तर धनतेरसच्या पूजा मांडणीचा व्हिडिओ सविस्तरपणे पाहण्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा. तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर तो व्हिडिओ पूर्ण बघायला भेटून जाईल. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.